भारतानं इतिहास घडवला. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर. अमेरिकेकडून आर्थिक कोंडी तरी भारताची मुसंडी. भारतानं अखेर इतिहास घडवलाय. अनेक संकटावर मात करत भारतीय अर्थव्यवस्थेनं जगातील चौथ्या क्रमांकावर मुसंडी मारली. अमेरिकेनं भारताची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न केला तरीही भारतीय अर्थव्यवस्थेनं महासत्तांच्या स्पर्धेत जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याचा बहुमान मिळवलाय. आता आपली अर्थव्यवस्था चार ट्रिलियन डॉलर इतकी झाली आहे. त्यामुळे जगातील टॉप फाईव्ह अर्थव्यवस्था आणि त्यांचा जीडीपी किती आहे ते पाहूया. अमेरिका तीस पूर्णांक एक्कावन्न ट्रिलियन डॉलर, चीन एकोणीस पूर्णांक तेवीस ट्रिलियन डॉलर, जर्मनी चार पूर्णांक चौऱ्याहत्तर ट्रिलियन डॉलर, भारत चार पूर्णांक एकशे सत्याऐंशी ट्रिलियन डॉलर, जपान चार पूर्णांक एकशे शहाऐंशी ट्रिलियन डॉलर. जपानच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होण्यामागे अमेरिका आणि इतर देशांनी लादलेलं शुल्क आणि व्यापारी धोरण कारणीभूत आहे. तर दुसरीकडे भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर पोहोचण्यामागे देशातील पायाभूत प्रकल्पात होणारी वाढती गुंतवणूक, कार्यक्षम तरुण लोकसंख्या, I T आणि सेवा क्षेत्राचा झपाट्यानं झालेला विकास अशा अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. niti aayogच्या दहाव्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीनंतर सीईओ सुब्रमण्यम यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल काय म्हटलंय ते पाहूया.
We are the fourth largest economy as I speak. We are a four trillion dollar economy as I speak. And this is not my data, this is I M F data. India today is larger than Japan. So it's only the United States, China, and Germany which are larger. And if we stick to, you know, what is being planned, what is being thought through, it's a matter of another two, two and a half to three years, we would become the third largest economy. And in this, the reason for the Prime Minister giving this call is this is a long haul and we have to do it for about, uh, twenty-five years.
I am एफच्या अंदाजानुसार जर भारताचा विकास दर असाच राहिला तर भारत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जर्मनीला मागे टाकून चार पूर्णांक नऊ ट्रिलियन डॉलरचा जीडीपी असणारी जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल. त्यामुळे तंत्रज्ञान, उत्पादन आणि सेवांमध्ये नवीन नोकऱ्यांची संधी उपलब्ध होईल. तसंच गुंतवणुकीमुळे पायाभूत सुविधा, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात सुधारणा होईल. त्यामुळे भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्यासाठी कशा प्रकारे आगेकूच करतोय ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.